नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात आपण गहू लागवडीसाठी गव्हाचे टॉप बियाणे कोणते आहेत. तेव्हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. गव्हाच्या पिकासाठी अनेक उत्तम बियाणे उपलब्ध आहेत जी एकरी जास्त उत्पादन देतात. आपण त्याच आता वाणांची माहिती घेणार आहोत. तेव्हा त्यामध्ये एक नंबरचा आहे वाण, ते म्हणजे फुले समाधान, म्हणजे एन आय ए डब्ल्यू तीनशे एकोणपन्नास. हा जो वाण आहे तो महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेला आहे आणि हा लवकर पेरणीसाठी योग्य आहे आणि तांबेरा रोगास हा प्रतिकारक्षम आहे. याचे दाणे चमकदार आणि आकर्षक असतात. त्याचबरोबर सरासरी उत्पादन आपल्याला या वाणातून अठरा ते वीस क्विंटल प्रति एकर एवढं मिळतं. त्यामध्ये आता दुसरं वाण आहे लोकवन. हा मध्य प्रदेशामध्ये विकसित झालेला वाण आहे आणि संपूर्ण भारतात लोकप्रिय आहे. या वाणापासून आपल्याला जे आहे ते चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळतं. याचे दाणे मोठे आणि चमकदार असतात. पोळीसाठी उत्कृष्ट असा हा गहू मानला जातो. हा दुष्काळ आणि उष्णतेला काही प्रमाणात सहन करू शकतो, हे या वाणाचं वैशिष्ट्य आहे. आणि सरासरी उत्पादन यातून आपल्याला सोळा ते अठरा क्विंटल एवढं प्रति एकर मिळतं. तिसरं वाण आहे एम ए सी एस सहा चार सात आठ. हा वाण महाबलेश्वरी या संस्थेने विकसित केलेला आहे. हा उशिरा पेरणीसाठी योग्य आहे आणि उच्च तापमानाला सहन करू शकतो. आणि यासाठी या या वाणावर तांबेरा रोग जो आहे तो सहन करण्याची क्षमता या वाणात आहे. आणि सरासरी उत्पादन आपल्याला यातून पंधरा ते सतरा क्विंटल प्रति एकर एवढं मिळतं. चौथं वाण आहे तेजस, यालाच H T C S W अठरा असंही म्हणलं जातं. आणि हा जो वाण आहे तो Indian Institute of Wheat and Barley रिसर्चने विकसित केलेला आहे. एक नवीन आणि उच्च उत्पादन देणारा हा वाण आहे. हा तांबेरा, करपा आणि इतर रोगास चांगला प्रतिकार हा करतो आणि यातून आपल्याला सरासरी उत्पादन जे आहे ते अठरा ते बावीस क्विंटल प्रति एकर एवढं मिळतं. पाचवं वाण आहे एन आय ए डब्ल्यू तीनशे एक म्हणजेच त्र्यंबक. हा वाण पण महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेला आहे. हा वाण जो आहे तो लवकर पेरणीसाठी उपयुक्त आहे आणि तांबेरा रोगास प्रतिकारक्षम असा हा वाण आहे. आणि यातून सरासरी उत्पादन सतरा ते एकोणीस क्विंटल प्रति एकर एवढं आपल्याला मिळतं. सहावं वाण आहे पंचवटी.
नंबर एक हजार चौदा हा वाण वेगवेगळ्या हवामानासाठी अनुकूल आहे आणि या वाणाची रोगप्रतिकारक शक्ती देखील चांगली आहे आणि यातून सरासरी उत्पादन आपल्याला सोळा ते अठरा क्विंटल प्रति एकर एवढं जे आहे ते मिळतं. आता ह्या गहू पिकासाठी आपल्याला जमीन आणि हवामान कशा प्रकारचं लागतं, तर जमिनीचा प्रकार, हवामान आणि पाण्याची उपलब्धता यानुसार आपण योग्य निवड सुद्धा करू शकतो. आणि यामध्ये पेरणीची वेळ जी आहे ती काही वाण लवकर पेरणीसाठी योग्य असतात तर काही उशिरा पेरणीसाठी योग्य असतात. तुमच्या भागामध्ये कोणत्या रोगांचा प्रादुर्भाव जास्त असतो त्यानुसार रोगप्रतिकारक्षम वाण आपण निवडून त्याची लागवड करायची आहे. खत आणि पाणी व्यवस्थापन करत असताना आपल्याला योग्य खत आणि पाणी व्यवस्थापन जर केलं तर उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारची वाढ होते. आणि स्थानिक कृषी अधिकारी यांचा सल्ला वेळोवेळी घेणे महत्त्वाचं ठरतं. ते तुम्हाला तुमच्या भागासाठी सर्वोत्तम वाण जे आहे ते सुचवू शकतात. आणि गव्हाच्या काही बियाणांचे एक प्रातिनिधिक आपण अशा प्रकारचं जे आहे ते वाण लागवड करून चांगल्या प्रकारचं उत्पादन आपण घेऊ शकतो. तर गहू पिकाची लागवड करत असताना ह्या गोष्टी लक्षात घेणे अतिशय महत्त्वाचं असतं. तर गहू पिकासाठी हे जे आहे टॉप अशा प्रकारचे वाण आहेत. हे वाण तुमच्या भागातील हवामानानुसार आणि जे काही तुमच्या इथं पाण्याची उपलब्धता आहे त्यानुसार वाण आपण निवडायचं आहे आणि त्यानुसार आपण आपल्या शेतामध्ये याची पेरणी करायची आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारचं उत्पादन तुम्हाला मिळू शकेल. गव्हाची लागवड करत असताना या बाबींचा जर विचार केला तर निश्चितच शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारचा जो आहे तो वाढ हो दिसून आपल्याला येईल आणि शेतकरीसुद्धा यातून चांगल्या प्रकारचा पैसा हातामध्ये खेळता राहिल्यामुळे त्यालासुद्धा जे काही आपल्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रायोगिक प्रयोग करतो त्या प्रयोगांनासुद्धा चालना मिळण्यासाठी मदत होते, जेणेकरून त्याचा उत्साह व त्याचा जो काही करण्याचा मानस आहे तो वाढेल. त्यामुळे उत्तम प्रकारचे वाण निवडणे यासाठी खूप महत्त्वाचं असतं, जेणेकरून उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारची वाढ होईल. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अशाच एका नवीन माहितीचा आपण पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि आमच्या चॅनलवर दररोज बाजारभाव देखील जे आहेत ते जाहीर केले जातात, तेव्हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.